नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मनुष्याच्या जीवनातला व्यर्थ दिवस कोणता. भगवान गीतेमध्ये म्हणतायत, यज्ञदान तपकर्म न त्याज्यम कार्यमेव तत् यज्ञोदानम तपश्चैव पावनानी मनीषिणाम. यज्ञ, दान, तप आदी सत्कर्म माणसाला पावन करणारे आहेत, म्हणून याचा माणसाने कधीही त्याग करू नये, हे अवश्य केले पाहिजे. दानरूपी शिदोरीच्या जोरावर परलोकीचा महामार्ग जीव सुखपूर्वक पार करून जातो, असं गरुड पुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. गृहीत दान पाथेय सुखम याती महाध्वनिः. म्हणून या सगळ्या गोष्टी रोज नित्य नियमाने घडल्या पाहिजे. गरुड पुराणामध्ये भगवान गरुडाला अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतात की ज्या दिवशी स्नान, दान, जप, होम, स्वाध्याय, देवपूजा हे सगळं कर्म होत नाही तो दिवस व्यर्थ आहे. त्या ठिकाणी असं वर्णन आलेलं आहे, स्नानं दानं जपो होमस स्वाध्यायो देवतार्चनम यस्मिन् दिने न सेवन्ते स वृथा दिवसो नृणाम. तो दिवस माणसाचा व्यर्थ आहे ज्या दिवशी माणसाच्या हातून स्नान, दान, जप, होम, स्वाध्याय, देवतार्चन यापैकी कुठलीच क्रिया त्या ठिकाणी घडत नाही. म्हणून माणसानं या सगळ्या गोष्टी रोज नित्य नियमानं त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.